Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
सर्वांना जय भीम. आज मी बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यामध्ये पंचायत समितीमध्ये जो अनुचित प्रकार घडला आहे त्या बाबतीमध्ये आपणा सर्वांसमोर एक गोष्ट मांडायसाठी या ठिकाणी मी पत्रकार बंधूंना या ठिकाणी आमंत्रित केलेले आहे. या ठिकाणी मला असं सांगायचं आहे की सचिन खुडे जे पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आहेत यांनी महापुरुषांचे त्यांच्या दालनामध्ये त्यांच्या ऑफिसमध्ये जे फोटो होते, जे संपूर्ण ऑफिसमध्ये जुने BDO जे होते विजयकुमार परीट यांनी सर्व महापुरुषांचे फोटो आपल्या कॅबिनमध्ये लावलेले होते. ते फोटो काढून त्या ठिकाणी सचिन खुडे हे नवीन जे गट विकास अधिकारी आलेत त्यांनी महापुरुषांचे फोटो काढून देवाचा फोटो त्यांच्या पाठीमागे लावलेला आहे. आमचं मत असं नाही की त्यांनी देवाचा फोटो लावला पाहिजे किंवा नाही, पण असलेले महापुरुषांचे फोटो काढून ते बाहेर टाकणं हा प्रकार जो घडलेला आहे याचा आम्ही बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो. बाबासाहेब आंबेडकरांनी तळागाळातल्या मार, मांग, चांभार, होलार, भंगी, माळी, साडी, तेली, कुणबी या सर्व जातीतल्या लोकांना समानतेचा अधिकार देऊन आपल्याला अत्यंत खालच्या पातळीवरती जी वागणूक दिली जात होती त्या जातीमध्ये मोडणारे सचिन खुडे हे जे व्यक्ती आहेत हे मातंग समाजाचे असून सुद्धा जर त्यांच्या मनामध्ये या पुरोगामी विचारसरणीच्या महापुरुषांच्या बाबतीमध्ये जर एवढा द्वेष निर्माण जर होत असेल तर अशा पदाधिकाऱ्याला त्या खुर्चीवरती बसण्याचा अधिकार राहत नाही. ज्यांच्यामुळे, ज्यांनी दिलेल्या आरक्षणामुळे हे खुडे शिक्षण घेऊन आज गट विकास अधिकारी झालेले आहेत, त्याच महापुरुषांचा अपमान करत त्यांचे फोटो जर आपल्या दालनातून बाहेर जर काढत असतील तर त्यांचा जाहीर निषेध इंदापूर तालुक्यातल्या तमाम जनतेने केला पाहिजे. आणि अशा अधिकाऱ्याला धडा शिकवण्यासाठी त्यांच्या विरोधामध्ये बहुजन समाज पार्टी येत्या 2 ते 3 दिवसामध्ये एक आंदोलन उभा करेल आणि ते आंदोलन अशा प्रत्येक अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये असेल जे महापुरुषांचा अपमान करत असतील. आणि अशा अपमान करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये इथून पुढे कोणतीही गय केली जाणार नाही जे महापुरुषांचा अपमान करतील. मी सचिन खुडे यांना एक गांभीर्याने सांगतो की त्यांनी त्वरित महापुरुषांचे फोटो जर आपल्या दालनामध्ये जर लावले नाहीत तर येत्या 2 दिवसामध्ये आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासून त्यांचा निषेध व्यक्त केल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी याची पुरेपूर माहिती घेऊन त्यांनी त्वरित महापुरुषांचा जो अपमान केलेला आहे तो अपमान केलेला थांबवावा आणि महापुरुषांचा सन्मान करण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या दालनामध्ये सर्व महापुरुषांचे फोटो लावावेत. बाबासाहेब आंबेडकरांचा जो काढलेला फोटो आहे तर त्यांनी त्वरित लावावा, अन्यथा त्यांनी या जनतेच्या आक्रोशाला, बहुजन समाज पार्टीच्या आक्रोशाला सामोरं जाण्यासाठी तयार राहावं असं या ठिकाणी मी त्यांना एक विनंती करतो किंवा त्यांना त्या पद्धतीचा इशारा देतो. जय भीम.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.